गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे double academy learning platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती विविध पदाकरिता, त्याचा सर्व पदाचा सविस्तर वेळापत्रक, म्हणजे यामध्ये एमपीडब्ल्यू ची परीक्षा कोणत्या तारखेला होणार आहे, एएनएम ची कधी होणार आहे, जीएनएम ची कधी होणार आहे, किती शिफ्ट मध्ये होणार आहे, किती वाजता होणार आहे, औषध निर्माता, या सर्व पदांचा आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहोत. ते टाइम टेबल आलेला आहे, त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून पण ठेवून द्यायचा आहे, ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आपण एक्झाम रिलेटेड पण बोलणार आहोत नंतर. त्या अगोदर अकॅडमीमध्ये नवी मुंबई मनपा batch, G N M, A N M, staff nurse असेल, औषध निर्माता, विशेषतः एमपीडब्ल्यू मेल अँड फिमेल करिता जे जागा निघालेल्या आहेत, आहार तंत्रज्ञ, औषध निर्माण अधिकारी या सर्व पदांकरिता आजपासनं म्हणजे कालपासनं एक जुलै दोन हजार पंचवीस पासून fast track revision batches start झालेले आहे. तांत्रिक विषयासहित असणार आहे त्या. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे recorded lecture, test series, ebook note, सात हजार प्रश्नाचा संच पण तुम्हाला ईबुक मध्ये अवेलेबल असणार आहे. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे की बॅच जॉईन करण्याकरिता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती संपर्क करून तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन देण्यात येणार आहे. ठीक आहे, जास्त वेळ न घेता पुढचं जे अपडेट आहे यामध्ये कलर बदलला काय, तर यामध्ये बघा काय सांगितलेलं आहे. नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत घ्यावयाच्या सरळ सेवा ऑनलाईन परीक्षेचे वेळापत्रक सविस्तररित्या प्रसिद्ध करण्याबाबत दिनांक कधीचा आहे बघा, एक जुलै दोन हजार पंचवीस, कालच आलेला आहे रात्री हे नोटिफिकेशन. नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत एकोणतीस संवर्गातील सहाशे अडुसष्ट पदाकरिता सरळ सेवेद्वारे भरती करण्यासाठी सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. कधी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती? सत्तावीस मार्चला केलेली असून अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस ते एकोणीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन अर्ज तुमच्याकडून मागविण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत गट क आणि गट ड मधील एकोणतीस संवर्गाच्या ऑनलाईन परीक्षा दिनांक सोळा सात, सतरा सात आणि अठरा जुलै दोन हजार पंचवीस आणि त्यानंतर एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे चार दिवसामध्ये घेतली जाणार आहे. परंतु याचा तपशील बघा, आता सोळा तारखेला कोणत्या पदाकरिता आहे शेवटपर्यंत बघायचं आहे. मधनं लेफ्ट होऊन परत विद्यार्थी कमेंट करताय, सर आमची परीक्षा कधी आहे? अरे बाबा नो, शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला तुमच्या पदांचा उल्लेख. आता तीस पदं आहेत, मी वेगळ्या पदांची कोणत्या दिवशी परीक्षा आहे वेळापत्रक ते सविस्तर सांगणार आहे. लेखालिपिक, auxiliary nurse midwife, A N M, आरोग्य सहाय्यक महिला, लिपिक टंकलेखक, कक्षसेवक, वार्ड बॉय, शवविच्छेदन मदतनीस, biomedical engineer and dental diet dental हायजिनिस्ट, डायलिसिस तंत्रज्ञ, वैद्यकीय समाजसेवा, ध्वनी चालक, सांख्यिकी सहाय्यक आणि कनिष्ठ स्थापत्य अभियंता हे जे पद आहेत एक दोन तीन चार पाच सहा सात आणि हे आहेत बाकी बारा ते तेरा पदाची परीक्षा एकाच दिवशी तीन शिफ्ट मध्ये, किती शिफ्ट मध्ये होणार आहे? तीन शिफ्ट मध्ये सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. ओके, त्यानंतर बघा आता सतरा तारखेला कोणत्या पदाची परीक्षा आहे? लिपिक टंकलेखक, म्हणजे यामध्ये इथे पण लिपिक टंकलेखक सोळा तारखेला आहे आणि सतरा तारखेला पण राहिलेली उमेदवार, कारण जागा जास्त असल्या कारणाने उमेदवारांचे फॉर्म पण जास्त आलेले आहेत. लिपिक टंकलेखक, staff nurse, nurse midwife, G N M, औषध निर्माता किंवा ज्याला आपण औषध निर्माण अधिकारी बोलतो त्या पदाकरिता सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी परीक्षा तीन शिफ्ट मध्ये, किती शिफ्ट मध्ये? तीन शिफ्ट मध्ये वेगवेगळ्या सकाळ, दुपार, संध्याकाळ या तीन शिफ्ट मध्ये परीक्षा आयोजित केली करण्यात आलेली आहे. कोणामार्फत करण्यात आलेली आहे? टीसीएस कंपनी मार्फत. याच्या हॉल तिकीट संदर्भात पण मी तुम्हाला माहिती देणार आहे की आता सोळा तारखेला एक्झाम आहे तुमची किंवा हा सोळाला पहिला पेपर आहे, तर त्याच्या अगोदर साधारणतः दहा तारखेपर्यंत तुमचे हॉल तिकीट येणार आहेत. ज्यावेळेस येतील त्यावेळेस लिंक आपल्याला उपलब्ध करून दिली आणि अपडेट पण सांगितलं जाणार आहे. त्यानंतर बघा अठरा जुलैला सोळा, सतरा, अठरा डायरेक्ट चार दिवस कंटिन्यू पेपर आहेत तुमचे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, हिवताप, उद्यान अधीक्षक, कनिष्ठ अभियंता, शस्त्रक्रिया सहाय्यक या चार एक दोन तीन चार पाच पाच पदाकरिता अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी परीक्षा होणार आहे. यामध्ये सर्वात महत्वाचं जे पद आहे मराठीमध्ये दिलेले, मी इंग्लिशमध्ये सांगेल म्हणजे कळेल सर्वांना. एमपीडब्ल्यू ची अठरा जुलैला आहे. त्यानंतर एएनएम ऑक्झलरी नर्स मिडवाईफ ची सोळा तारखेला आहे. त्यानंतर जीएनएम आणि फार्मसी ऑफिसर, जीएनएम आणि फार्मसी ऑफिसरची सतरा जुलैला आहे. बघा परत एकदा मी रिपीट सांगितलेलं आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचं आहे बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यक, सी एस एस डी तंत्रज्ञ, आहार तंत्रज्ञ, डायटिक्स, ईसीजी तंत्रज्ञ, पशुधन पर्यवेक्षक आणि कक्ष बघा कक्ष सेविका आया आहे, सहाय्यक माहिती जनसंपर्क, नेत्र चिकित्सा, स्टाफ नर्स जीएनएम म्हणजे जीएनएम चे परत एकदा एकोणीस जुलैला आहे, वायरमन, सहाय्यक ग्रंथपाल आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणजे एमपीडब्ल्यू. बघा आता एमपीडब्ल्यू ची अठरा तारखेला पण आहे आणि जीएनएम ची पण सतरा तारखेला आहे. जीएनएम आणि एमपीडब्ल्यू परत एकदा एकोणीस जुलैला पण तुमचा सेकंड शिफ्ट असणार आहे. एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस शेवटचा दिवस आहे. चौथ्या दिवशी पण तुमची जीएनएम आणि एमपीडब्ल्यू ची तीन शिफ्ट मध्ये, किती शिफ्ट मध्ये? तीन शिफ्ट मध्ये पेपर होणार आहेत. तर याची सर्वांनी दखल घ्यायची आहे. आणि हॉल तिकीट, ऍडमिट कार्ड संदर्भात जी माहिती तुम्हाला दिलेली आहे मी, साधारणतः दहा जुलैला तुमचे हॉल तिकीट येणार आहेत. ओके, दहा किंवा अकरा जुलै. तर आल्यानंतर मी तुम्हाला अपडेट युट्यूबला देणार आहे, तर त्याकरिता सबस्क्राईब करून ठेवा. पुढे काय दिलेलं आहे महत्वाचं झालेलं नाहीये, ही सूचना ऐकायची आहे सर्वांनी. परीक्षेस पात्र असलेल्या उमेदवारांचे परीक्षेचे प्रवेशपत्र हॉल तिकीट नवी मुंबई महानगरपालिकेच्या W W N M N N N M M C dot government या संकेतस्थळावर परीक्षेपूर्वी किमान सात दिवस, मी काय सांगितले तुम्हाला, दहा तारीख म्हणजे सोळा तारखे पेपर आहे, सात दिवस अगोदर तुमचे येणार आहे. सात दिवस अगोदर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. संबंधित उमेदवारांनी सदर संकेतस्थळावरती त्याच परीक्षेचे वेळा प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे आहे. लिंक उपलब्ध करून दिली जाणार आहे. उमेदवारांनी निवडलेले परीक्षा केंद्र मिळेल याची हमी देणार नाही, देता येणार नाही असं त्यांनी टीसीएस कंपनीवाल्यांनी सांगितलेलं आहे. ओके, ऑनलाईन परीक्षेचे ठिकाण, वेळ याबाबत स्पर्धा परीक्षा घेण्यात येणाऱ्या संस्थेने उमेदवारांना प्रवेशपत्र नमूद केले आहे. त्याप्रमाणे संबंधित उमेदवारांनी त्या परीक्षा केंद्रावरती वेळेपूर्वी हजर राहणे अनिवार्य आहे. सदर पदभरतीकरिता परीक्षेस पात्र असलेल्या उमेदवारांनी परीक्षा घेणाऱ्या संस्थेमार्फत त्यांना उपलब्ध करून देणार येणारे प्रवेशपत्र, माहिती पुस्तिके नमूद केलेल्या सूचनाचे काळजीपूर्वक वाचन करून तंतोतंत त्या नियमाचं पालन करायचं आणि परीक्षा केंद्रावर उपस्थित राहायचं आहे असं आवाहन सुनील पवार अतिरिक्त आयुक्त आहेत नवी मुंबई महानगरपालिकेमधील, त्यांच्या सहीनिशी हे नोटिफिकेशन तुमचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. ओके, त्यानंतर बघा, बरेच विद्यार्थ्या विद्यार्थ्यांचा अभ्यास खूप सारा झालेला आहे, परंतु त्यांना आता प्रॅक्टिस गरजेची आहे. तर आपल्याकडे एमपीडब्ल्यू, एएनएम, जेएनएम चे तांत्रिक एमसीक्यू सात हजाराचे अवेलेबल आहे टीसीएस पॅटर्ननुसार. तर याकरिता तुम्हाला जर जॉईन करायचं असेल किंवा परचेस करायचे असतील, ई बुक मध्ये ऍप डाउनलोड करावं लागेल किंवा प्रिंटेड जर नोट्स हवे असतील तर या नंबरवरती संपर्क करायचा eight zero one zero four five double seven six zero. Okay, तसे आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, ऑल the best सर्वांना, thank you सर्वांचे.